कोकण हा शब्द उच्चारला तरी डोळ्यासमोर उभा राहतो निळाशार समुद्र, कौलारू घरं, मांडा फोफळीच्या बागा, आंब्याच्या वाड्या आणि मासे. महाराष्ट्राला कोकण म्हणजे एक वरदान लाभलेलं आहे. कोकणातली लोक साधी भोळी आणि काहीशी धार्मिक. एकदा पावसाळा संपून हिवाळ्याची जशी जशी चाहूल लागायला लागते तेव्हा वेध लागतात ते गावोगावी उत्सवांचे आणि जत्रांचे. मंदिरातील जत्रा म्हणजे तळ कोकणाची वेगळीच ओळख. गावातील लोकांनी एकत्र यावे हा त्यामागचा खरा उद्देश असतो. आजही जत्रेंच्या निमित्ताने मुंबई पुण्यात स्थिरावलेल्या कोकणी माणूस हा आपल्या गावी जातो. या जत्रातील वेगवेगळी दुकानं खाद्यपदार्थांनी भरून असतात. अशा जत्रा आणि उत्सवांचे प्रमुख आकर्षण असते ते म्हणजे तिथे सादर होणारे दशावतार. दशावताराला कोकणात दहीकाला असं सुद्धा म्हणतात. कोकण आणि दशावतार हे वेगळंच समीकरण आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेली ही लोककला कोकणात अजूनही तशीच जपली गेलेली आहे, ती फक्त या कलाकारांमुळेच. दशावतार म्हणजे विष्णूचे दहा अवतार. कर्नाटकातील यक्षगान परंपरेचे साधर्म्य असल्यामुळे याची पाळेमुळे दक्षिणेत रुजलेली असावीत असे मानले जाते. गोवा सिंधुदुर्गात दशावतार तर रत्नागिरी रायगडमध्ये नमन. कोकण म्हणजे जणू स्वर्गीय आनंदच. सिंधुदुर्गातील राजापूर ते वेंगुर्ले आणि आता पुढे गोवा, कर्नाटकपर्यंत दशावतारी नाटके केली जातात. मुंबई पुणे सारख्या शहरांपासून थेट दिल्लीपर्यंत आता दशावताराचे प्रयोग होऊ लागले आहेत. दशावतार पाहण्यासाठी कोकणी माणूस नेहमीच उत्सुक असतो, म्हणून दशावतार हा कोकणातला जिव्हाळ्याचा विषय मानला जातो. विष्णूचे दहा अवतार मत्स्य, कूर्म, विराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, कल्की आणि बुद्ध यातील फक्त वामन, परशुराम, श्रीराम आणि कृष्ण हे चारच अवतार नाटकात दाखवले जातात. गावातील जत्रा म्हणजे दशावतारी कलाकारांची आपली कला सादर करण्याचे हक्काचे ठिकाण. पूर्वी मोजक्याच दशावतारी कंपन्या असत. त्या कंपन्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आता बऱ्याच नवीन कंपन्या सुरू झाल्या आहेत. त्यामुळे दशावतार आता सध्या जास्त लोकप्रिय झालेला दिसतो. दशावतार रंगमंचावर सुरू होण्याआधी रंगमंचाच्या मागे गणपती पूजन, कलाकारांच्या साहित्यांची आरती आणि पूजा केली जाते. या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रंगमंचावरील सादरीकरणाचे स्वरूप हे वर्षानुरूप चालत आलेल्या पद्धतीनेच केले जाते. आधी गणपती पूजन, मग पूर्वारंगात रिद्धी, सिद्धी, भटजी, संकाशूर, सरस्वती, ब्रह्मा, विष्णू यांचे प्रवेश आणि उत्तरार्धात रामायण महाभारतातील पौराणिक कथा दाखवली जाते. महत्त्वाचं म्हणजे दशावतारी नाटकांची लिखित संहिता नसते. स्वतःची रंगभूषा करायला सुरुवात करण्याच्या काही क्षण अगोदर कोणते कथानक करायचे हे कलाकारांना सांगितले जाते. त्यानुसार प्रत्येक पात्र स्वतःचे संवाद तयार करतात. या कथातील रंगभूषा, वेशभूषा, अभिनय, संवादफेक, संगीत, कथानक, युद्धनृत्य या सर्वांचे सादरीकरण आणि कलाकारांचे कौशल्य अनुभवण्यासाठी रसिक प्रेक्षक रात्रभर हे नाटक बघत असतात. ही नाटके रात्री दहा ते अकरा वाजता सुरू होऊन रंगत रंगत पहाटे पाच पर्यंत चालू असतात. प्रत्येक दशावतारी कलाकार हा आपल्या पात्राची तयारी स्वतःच करत असतो. प्रत्येकाचे संवाद स्वतःचेच असतात. रंगभूषा ही स्वतःच केली जाते. रंगभूषेसाठी खडूचे रंग वापरले जातात. देवदेवतांच्या व्यक्तिरेखांसाठी निळा, पांढरा असे सौम्य रंग वापरले जातात, तर राक्षस किंवा नकारात्मक व्यक्तिरेखांसाठी लाल, काळा असे उग्र रंग वापरले जातात. समोर जी महिला आपली कला उत्तम प्रकारे सादर करीत आहे, खरं तर ती महिला नसून तो एक पुरुष आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दशावतारी नाटकात काम करणारे सर्व कलाकार हे पुरुषच असतात. स्त्री भूमिका करणाऱ्या पुरुषांना मेकअप आणि पेहराव तर खऱ्या स्त्रियांना सुद्धा लाजवेल असा असतोच. जो दानवांचे युद्ध म्हणजेच दशावतारी नाटकातील अजूनही एक प्रमुख आकर्षण. राक्षसांचा प्रवेश कधी कधी समोरच्या बाजूने प्रेक्षकांच्या गर्दीतून होतो. त्याचं ते भयानक रौद्ररूप, आरोळ्या, हातातील लखलखणारी तलवार, किंकळ्या यामुळे प्रेक्षक घाबरतात. पुढे देव आणि दानव यांच्या नृत्य रूपात लढाई होते, ती सुद्धा पाहण्यासारखी असते. रंगमंचावर दिसणारा कलाकार आणि खऱ्या आयुष्यात दिसणारी ती व्यक्तिरेखा यात खूपच फरक असतो. दशावतारी नाटकांचा काळ हा साधारणतः चार ते पाच महिन्यांचाच असतो. बाकी वेळ प्रत्यक्ष कलाकार हा आपल्या पद्धतीने शेती किंवा नोकरी व्यवसाय करून आपले घर चालवत असतो. फक्त कलेच्या आवडीपोटीच हे कलाकार आपलं हे योगदान देत असतात आणि खरं तर याच कलाकारांमुळे दशावतार ही कला अजूनही कोकणात टिकून राहते. रसिकांवर अभिनयाची मोहिनी घालणाऱ्या दशावतारी कलाकारांची या कलेतून मिळणारी आर्थिक मिळकत ही खूपच कमी असते. मात्र असे असूनही कलाकार श्रद्धेपोटी निष्ठेने हे काम करत असतात. कोकणातील दशावतार ही कला सादर करणारे कलाकार हे कोकणाचे वैभव नाही तर कोकणाचा अविभाज्य घटक आहे. म्हणूनच ही कला यापुढे वृद्धिंगत वाढत जाईल यात तीळ मात्रही शंका नाही. सध्या या दशावतारांच्या तालमी चालू आहेत. एकदा का पावसाळा संपला की दशावतार गावोगावी मंदिरात सादर केला जाईल. आपली परंपरा आणि आपली संस्कृती या दशावतारामुळे लोकांपुढे मांडली जाते. कोकणात जर तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये जाणार असाल तर दशावतार नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.